खिल्लारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे, मारक्या माशाचे मालक राहतील. तुम्ही याला बैलगाडी शर्यतसाठी सुद्धा तयार करू शकता. तुम्ही याला असं मस्तपैकी दूध वगैरे चारून एकदम असं क्वालिटी बैलगाडी शर्यतसाठी तयार करू शकता. आणि हा 100% निकालाची नक्की गॅरंटी, कारण हा एकदम ॲक्टिव्ह बैल आहे. त्याची त्यांनी 30 ते 40 हजार किंमत सांगितली. हा 25पर्यंत व्यवहारला बसल्यावर कमी जास्त पण करतील. तर तुम्ही समोर समोर गेल्यानंतर व्यवहारला ते कमी जास्त पण होत राहतात. तर कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा. 30,000 त्यांनी किंमत सांगितलेली आहे. तर हा काळ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, मार्क्या माशा मालक राहतील. याची त्यांनी 80,000 किंमत सांगितली. तर हा 60 55 55 60 पर्यंत सुटायला बसला. तर कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा मस्तपैकी. ही एक दावण आहे मस्तपैकी. याच्यामध्ये कोणताही तुम्ही घ्या, तुम्ही याला बैलगाडी शर्यत सुद्धा तयार करू शकता. अजून त्यांना दात वगैरे काही नाही आहे. तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून यांची मोठी दावण राहते, बघू शकता. अशी क्वालिटी काळ्या पांढऱ्या, पुरं पांढऱ्या कलर, फक्त एक सेंटर जो काळा आहे त्याची किंमत त्यांनी 25 25 30 हजार सांगितलेली आहे. तर व्यवहारला बसला कमी जास्त पण करतील. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. तर व्यवहारला 30 30 40 हजार त्यांचे बैल आहे. तर असे कॉन्टॅक्ट करा. एकदम अशी क्वालिटी बघू शकता आणि मस्त मोठी दावण आहे आणि असे मोठे पण त्यांच्याकडे बैल राहतात. तर समोर समोर बसल्यावर कमी जास्त पण होत राहतात. तर एकदम असे छोटे छोटे काही साताऱ्याचे, येवल्याचे असे वेगवेगळ्या प्रकारचे बैल आणत राहतात. तर समोर गेल्यावर ते कमी जास्त पण ते कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा मस्तपैकी आणि तुमचे बैल घेऊन जा. तर हा एक सिंगल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, मार्के माशाला मालक राहतील. तर 90,000 याची किंमत सांगितलेली, पण हा माझ्या अंदाजे 30-40 हजारापर्यंत सुटायला पाहिजे. 55 30-40 हजारापर्यंत हा सुटला पाहिजे. तर समोर समोर गेल्यानंतर हा व्यवहार कंटिन्यू कमी जास्त पण करता येतात. तर कॉन्टॅक्ट करा. हा एक प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, मार्के मासे मालक राहतील. याची किंमत त्यांनी 50,000 सांगितली, म्हणजे हा 30-40 हजारापर्यंत सुटणारा बैल आहे. तुम्ही ह्याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता, कारण हा एकदम ॲग्रेसिव्ह आहे. बघू शकता, असा रागट स्वभावाचा आहे आणि कंट्रोल करायला असताना दोन दोन माणसं आहेत, त्यामुळे तुम्ही याचा अंदाज लावू शकतात. तर 40,000पर्यंत 50,000पर्यंत हा सुटून जाणार आहे. तर समोर समोर गेल्या व्यवहार जास्त कमी कमी जास्त पण होत राहतात. तर आम्हाला व्हिडिओ दाखवतो तर त्या व्हिडिओची किंमत त्यानंतर वाढवू पण शकते, कमी पण करू शकतात, त्याची काही गॅरंटी राहत नाही, कारण कोणी पण त्यांचा स्वतःचा फायदा बघतात. तर समोर समोर गेला कमी जास्त पण होत राहतात. तर कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या आवडतीचे बैल बघायला बघा. आणि ह्याच्यामध्ये आपण खास बैलगाडी शर्यतीचे आणि गावरान खिल्लारी बैल बघितलेले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये सांगा विसरू नका. आणि हा एक आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार यांची.
तर तुम सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आपण याच्यामध्ये आजचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण त्यांचे जे बाजारभाव आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. खिल्लारी बैल, गावरान बैल, छोटे छोटे पिल्लं पण आपण बघितले, त्यांचे बाजारभाव जाणून घेतलेले. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुमची राय द्यायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्याच्यासारखे नवीन ब्लॉग तुम्हाला भेटत जातील. तर आपण याच्यामध्ये इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे, आपण याच्यामध्ये फक्त बैलांचे खिल्लारी बैल, गावरान बैल आणि बैलगाडीसाठी छोटे छोटे जे पिल्लं आहे ते तयार करू शकता. हे पिल्लं बघितलेले आपण. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि काही जणांनी त्यांची राय पण द्यायचा प्रयत्न केलेला आहे की हळू बोलत जा, पण ते आता व्हिडिओ छोटा असल्यामुळे किंवा एडिटिंगमध्ये थोडं कमी असं होत राहतं, तर थोडं समजून घ्या. मी प्रयत्न करेल की तुम्ही ते दुरुस्त करायचा प्रयत्न करा. Thank you.